एका गावात असंच झालं बरं का. एक बुवा कनी महाराज अजिबात कीर्तनाला जात नव्हता. कंसे महाराज अजिबात कीर्तनाला जात नव्हता. मग महाराज बाई म्हणायला लागली, चला ना हो, चला ना हो कीर्तनाले आज चला ना. अहो लय दुरून लोक आलेले आहे, तिकडून नरसाळ्याहून झाडे गुरुजी आलेले आहे, कृष्णाजी आलेले आहे, लय दुरून दुरून लोक आले, आपणही चला हो कीर्तनाले. तो म्हणायला लागला, हा मी नाही येत कीर्तनाले. मग बाईनं कसा तरी धरून आणला कीर्तनात बरं का. आणि आणल्यानंतर महाराज तो काही साधा होता का, आणि चालला छाती काढून. महाराजचा सहज दृष्टांत चालू झाला, येतात या. याले असं वाटलं वा वा महाराजनं आपल्याला ओळखलं वाटते, वा वा आपल्यालाच म्हटलं येतात या. मग हे आलं बरं का. आल्यानंतर महाराजच्या समोर बसलं. महाराज सहज दृष्टांतात म्हणायला लागले, बसतात बसा बरं का. मग हे बसलं खाली. बसल्यानंतर याले असं वाटलं एवढ्या लोक आहेत, महाराजनं आपल्याला असं म्हटलं हे बरं नाही, मग असं करा उठून जा आता. महाराज सहज म्हणायला लागले, उठतात उठा बरं का, बरं का. आणि मग हे जायला लागलं. याला असं वाटलं महाराज एवढ्या लोक आहेत आपल्याला उठता तर उठा म्हटलं म्हणे, हे महाराज काही बरोबर नाही म्हणे, मग चला म्हणे. मग जातात जा बरं का. हे जायला लागलं घराकडे. मग यानं चार शब्द कीर्तनातले पाठांतर केले. किती? चार शब्द बरं का. कोणते? येतात या, बसतात बसा, उठतात उठा आणि जातात उद्या तुमच्या गावात हे चार शब्द पाठांतर होऊन जाईल बरं का.
जा.
हा, होऊन जाईल. कोणते? येतात या, बसतात बसा, उठतात उठा आणि जातात जा बरं का. हे चाललं बडबडत, येतात या, बसतात बसा, उठतात उठा आणि जातात जा. गेलं घरी आणि झोपलं बरं का. आणि झोपल्यानंतर महाराज 2 वाजले आणि याले स्वप्नात आठवलं कीर्तनातलं, येतात या, बसतात बसा, उठतात उठा आणि जातात जा बरं का. स्वप्नात आठवलं आणि आठवल्यानंतर महाराज हे बडबडू लागलं बरं का. येतात या, बसतात बसा, उठतात उठा आणि जातात जा. आणि तेवढ्यात चोर लोक आले त्याच्या घरी. चोर आले, दरोडा पडला आणि पडल्यानंतर हे बोंबलायला लागलं झोपीत, येतात या. चोर म्हणाय बापरे, हे आताच म्हणते म्हणे येतात या, आता काही खरं नाही म्हणे, आता मार खाल्ल्याशिवाय गत्यंतर नाही, कुठं तरी चुपचाप बसा म्हणे. मग हे चोर सर्वे महाराज एका कोपऱ्यात बसले. आणि बसल्यानंतर हे सहज बोंबलायला लागलं. कोण महाराज? जे कीर्तनात गेलो ते, बसतात बसा. चोर म्हणायला लागले बापरे म्हणे, तिथं डायरेक्टच म्हणते म्हणे बसतात बसा.
आता काही खरं नाही म्हणे, उठलं तर मार खास लागते. मग असं करा म्हणे, उठा म्हणे, बरं का. मग चोर चुपचाप उठले, तर हे झोपीतलं बडबडायला लागलं कीर्तनात गेलेलं, उठा तर उठा, बरं का. आता ह्या दंडा मारल्याशिवाय काही राहत नाही, यानं आपल्याला पूर्ण पाहिलं म्हणे, आता चला. मग हे झोपीतलं बोंबलायला लागला, जाता तो जा, बरं का. मला सांगायचं आहे, माझा दृष्टांत संपला, बरं का. लक्षात घ्या, हे कीर्तनात किती वेळपर्यंत आलो? 2 मिनिटं 5 मिनिटं आलं, आहे की नाही? आणि कीर्तनात आल्यानंतर किती शब्द पाठांतर केले? 4 शब्द. कोणते?
येतात या, उठतात उठा, जातात जा.
बस, तुम्ही झोपीत हेच बडबडणार आहे, लक्षात घ्या. अहो काही काही माय कीर्तन ऐकलं का घरी जाऊन झोपीत बडबडते महाराज, आणि मग फोन येते, महाराज आमची बाई बोंबलत होती. बर महाराज काय सांगा. मग 4 शब्द पाठांतर केले, त्याच्या घरात दरोडा पडला, आणि दरोडा पडला तो कीर्तनात गेला म्हणून त्याच्या घरचा दरोडा वाचला. मग कीर्तनात जाणं चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? चांगली गोष्ट आहे ना. मग रोज कीर्तनात येत जाण ना, बरं का. आज एवढे आले, उद्या 5-5 जणी धरून आणा, बरं का. चाल कीर्तनात फायदा आहे, चाल कीर्तनात फायदा आहे महाराज. अहो नेत्याच्या मीटिंगले लोक रोजाना न्या लागते, कीर्तनात लोक फुकट बसायला येते. हे आपल्या जीवनातली भाग्यता आहे. ढला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आपल्या जीवनातली विशेषता आहे महाराज, आहे का नाही? हा मला सांगायचं आहे. मग महाराज तो पाटील ऐश्वर्यवान आहे, बरं का, स्वतंत्र आहे, पण उदार आहे का? नाही. काही काही वेळेस कसं होतं, मनुष्य उदार असतं, बरं का, स्वतंत्र असतं, पण ऐश्वर्यवान नसतं. काही मंडळी पंढरपूरला गेली आणि पंढरपूरला गेल्यानंतर काही महाराज तिथं आंधळे पांगळे बसलेले असतात, बरं का. आणि आंधळे पांगळे बसल्यानंतर ते म्हणतात, 1-2 पैसा द्यावो धर्माला, आशीर्वाद लागेल तुमच्या मुला लेकराला.
आशीर्वाद मिळेल एक दोन पैसा धर्म, आशीर्वाद मिळेल तुमच्या मुला लेकराला.
द्यावो धर्माला, हो, 1-2 पैसा द्याहो धर्माला, आशीर्वाद लागेल तुमच्या मुला लेकराला. गावातील मंडळी म्हणतात, 1-2 पैसा काय, तुला 100-200 रुपये दिले असते, पण आज आमची परिस्थिती तशी नाही महाराज. मग मला सांगा, तो दानशूर ठरू शकते का? नाही. मग तुकोबाराय असे कोणते दानशूर आहे महाराज? हा तुकोबारायांनी कोणतं दान केलं? तुकोबारायाची परिस्थिती जर पाहिली आपण तर तुकोबाराय कसे आहे महाराज? जगद्गुरु तुकोबाराय जोड काही नाही, सदैव सुडके आहे महाराज. हा, जगद्गुरु तुकोबाराय कसे आहे? सदैव सुडके. जगद्गुरु तुकोबाराय जर चोर जर आले तर तुकोबाराय जो काही सापडत नाही. जगद्गुरु तुकोबारायच्या घरी चोर आले बरं का. हा हा महाराज जगद्गुरु तुकोबाराय चाललेले आहे आणि जाता जाता महाराज कीर्तन झालं तुकोबारायचं चालले. चालल्यानंतर महाराज वाटेमध्ये जगद्गुरु तुकोबारायांना चोर भेटले. कोण भेटले? चोर. आणि चोर भेटल्यानंतर म्हणू लागले, ए इकडे कोण आहे? तर तुकोबाराय म्हणायला लागले. आता तुकोबारायांना कशाची भीती आहे? तुकोबाराय म्हणायला लागले, काय रे? काय रे, पैसे निकाल. तुकोबाराय म्हणायला लागले, आम्ही सदैव सुडके, जेवढे आहे तेवढे पैसे घेऊन टाक. आता तुकोबारायजवळ काही होतं का त्यावेळेस? काहीच नाही. तुकोबाराय महाराज लगेच कीर्तन करायचे, निघायचे बरं का. हा, त्यावेळेस पायीचा प्रवास, कीर्तन केलं, तुकोबाराय निघाले. मग असं कर, नाव काय आहे? तुकाराम. असं काय? बरं बरं ठीक आहे. मग आमच्यासोबत चोरी करण्याकरता चाल. आता चोरले काय माहित तुकोबारायचा एवढा मोठा अधिकार आहे म्हणून. कधी कधी कोणाचा अधिकार किती राहते हे आपल्याला माहीत नसते, म्हणून कोणाला टोचून बोलू नये बरं का. हा बरं बरं. आता चोर असते, चोराईला काय लुटणं बस लुबाडणं एवढा धंदा. तुकोबारायजवळ गेले, इकडे ये. बरं बरं ठीक आहे. काय म्हणता? काही नाही, आता आमच्यासोबत चोरी करायला चाल. तुकोबाराय म्हणायला लागले, काही हरकत नाही, चाला. ते तुकोबारायचोय आणि चालले चोरी करायला तुकोबाराय. मग महाराज चोर खाली थांबले आणि तुकोबारायला म्हणायला लागले, चल वरत होय वरता. बरं बरं ठीक आहे. मग तुकोबाराय वरतच गेले. त्यावेळेस माळवदाचे घर राहत होते. आता दोन मजली बिल्डिंग आहे, त्यावेळेस दोन मजली माळवद राहत होतं, खाली आणि वरत मातीचं. मग तुकोबाराय गेले आणि म्हणायला लागले चोर, ए तुक्या इकडे, चांगलं जड जड टाक म्हणे. ते चोराची भाषा सांगतो बरं का, जड जड टाक म्हणे, भारी भारी टाक. असं काय? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, भारी भारी टाक महाराज. मग तुकोबारायांनी काय केलं महाराज, जाते उरोटे पाटे एक एक टाकत जाय. ह्या चोर म्हणत जाय, ह्या काय पागल झाला का रे म्हणे, चोरी करायला आला आणि जाते उरोटे पाटे टाकते म्हणे, हे काही बरोबर आहे का? हे बरोबर नाही. मग असं कर आता, हलकं हलकं टाका म्हणे. काय टाका? हलकं हलकं टाका. आता तुकोबारायला वाटलं का हलकं हलकं टाकायचं आहे का? मग ठीक आहे. मग तुकोबारायनं काय केलं, झाडणे केरसोन्या फडे हे टाकले बरं का. चोर म्हणायला लागले, हा काही पागल झाला का रे म्हणे, हे झाडणे काही टाकायचं होय, केरसोन्या काही टाकायचे होय, हे फडे काही टाकायचे होय. मग तो चोर म्हणायला लागले, असं करा हलकं आता. बरं आता रोजच चालू आहे ना महाराज, ते अटकून जाते कधी कधी.
मग चोर म्हणायला लागले, भारी टाकू नका, हलकाही टाकू नका, मंदातलं टाका म्हणे, आता मंदातलं. असं का? बरं बरं. आणि तेवढ्यात वाजले 4. आणि 4 वाजल्यानंतर तुकोबारायला असं वाटलं आणि काय यायच्या नांदी लागायचं. तुकोबारायनं काढला आपला टाळ आणि लागले काकडा करायला. आता एवढं तुकोबारायनं सर्व म्हटले. आता घरातले लोक पाहू लागले, अरे टाळाचा आवाज येते, आपल्या घरात कोण आलो? बरं बरं. मग महाराज घरचे लोक उठले आणि तुकोबाराजवळ आले. तुकोबाराय किती दिवस आले तुम्ही? तुकोबाराय किती दिवस आले तुम्ही? या या, वा वा, बरं झालं, काकडा करून आले आमच्या घरी. तुकोबाराय म्हणायला लागले, हो जिथं जातो मी तिथं करून घेतो काकडा. वा वा. मग तुकोबाराय म्हणायला लागले, ओ वाया काकडा, आता मला कधी काकडा म्हणता येत नाही, असं करा, काही काही टाळकरी पाहिजे ना, आपल्या घराच्या बाहेर उभे आहे टाळकरी, बरं का, त्याला घेऊन या अंदर. आता घराच्या बाहेर कोण उभं होतं? चोर. मग आणलं चोरैले. आणि चोरैले आणल्यानंतर महाराज तुकोबाराय म्हणायला लागले, असं करा, मी एकटा म्हणतो, तुम्ही काहीच म्हणू नका, नाही आला तर न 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 एवढं म्हणत जा बरं का, नाही तर तोंड हलवत जा. कधी कधी आलं नाही का आमचे दाजी असो असो करते. आता सर्वेचा भंग पाठ असते का, कीर्तन करायचे नसते आणि टाळ करायचे नसते, काही कीर्तन करायचे असते, काही टाळ करायचे असते ना, दोघांची सांगड मिळून ते जमते बरोबर, बरं का. मग आपण चालू आहे ना. हा महाराज असो, एक अभंग तर भलताच होता, कोणता? आम्ही देखील ते मिळे, आम्ही म्हणो मिळे, पण हे म्हणे आम्ही देखील ते मुळे. म्हटलं मुळे काही खायचे होय? अरे मुळे नाही आहे ते मिळे आहे, बरं का. तेव्हापासून त्याला मुळेच म्हणते. असो. मग तुकोबाराय म्हणायला लागले, असं करा मग तुम्ही मुळे म्हणा नाही तर मिळे म्हणा, फक्त म्हणत जा, बरोबर, काही हरकत नाही. अशा प्रकारे मग तुकोबारायांनी काकडा सुरू केला. बहिरा म्हटला, गवडण म्हटली, काकडा झाला आणि घ्या प्रसाद. प्रसाद दिला त्या बाईनं सर्वांनी. आणि प्रसाद दिल्यानंतर काय तो आनंद महाराज. मग प्रसाद झाल्यानंतर बाई म्हणते, थांबा तुकोबाराय, तसे जाऊ नका विनमुख, लय दिवसचे आले आमच्या घरी, जेवण करून जा. असं काय, जेवण करून जाऊ का? मग तुकोबाराय करता पंचपक्वान्नाचा बेत केला. काय काय केलं तुम्हाला माहित आहे? श्रीखंड, गुलाबजाम, बासुंदी, पाणी नका सुटू दे फक्त, हा लगेच लगेच श्रीखंड, गुलाबजाम, बासुंदी हा सर्व बेत केला आणि तुकोबारायांना वाढला. तुकोबाराय म्हणायला लागली, येईल वाढा, बरं का. तुकोबारायासाठी सुंदर पाट ठेवला, पाटाच्या खाली रांगोळी ठेवली, त्याच्यावर ताट ठेवलं, उदबत्त्या लावला. महाराज ताटावर पाट, उदबत्तेचा घमघमाट, बरं का, सुंदर येऊ लागलं. आणि आल्यानंतर महाराज सुंदर जेवले. हे म्हणायला लागले, वा रे वा, हे तर खूप जमलं म्हणे, मस्त जेवायला भेटलं म्हणे. मग महाराज जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर घरातले लोक दक्षिणा घेऊन आले. मग धोतर होतं, टोपी होतं, बरं का, नवे नवे शर्टाचं पीस होतं. तुकोबाराय म्हणायला लागले, मले काही गरज नाही, यायले द्या म्हणे, हे प्रपंचिक लोक आहे म्हणे.
मग त्या बाईनं महाराज सर्व टाळकऱ्याला दिलं बरं का. दिल्यानंतर त्या काळात 1-1 हजार रुपये दक्षिणा दिली. तुम्ही म्हणाल महाराज तुम्हाला कसं माहीत? मी तेव्हा तिथंच होतो म्हणून मला माहीत. 1-1 हजार रुपये दक्षिणा दिली. चोर म्हणायला लागले बरं का, तुकोबाराय अशी चोरी करायला रोज नेत जा म्हणे आम्हाला.